राज्य निवडणूक आयोगाची आज पत्रकार परिषद होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या घोषणेची शक्यता होण्याची शक्यता आहे. आज 4 वाजता राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद असणार आहे. पहिल्या टप्प्यात नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या घोषणेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महापालिका निवडणूक शेवटच्या टप्प्यात होण्याची शक्यता आहे. 4 वर्षांची निवडणुकीची प्रतीक्षा संपण्याची आज शक्यता आहे. अधिकचा तपशील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. पहिल्या टप्प्यात नगर परिषदेच्या 226, नगरपंचायत 42, जिल्हा परिषद 32, तर पंचायत समित्या 331 हा दुसरा टप्पा आहे आणि तिसऱ्या टप्प्यात महानगरपालिकेच्या 29 निवडणुका होण्याची शक्यता आहे.
आज जी आचारसंहिता लागली ती पुन्हा एकदा भाजपा स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून रडीचा डाव खेळत आहे. भाजपाचं वारं नाही, भाजपाची लाट नाही, वर नरेंद्र खाली देवेंद्र असला काही प्रकार नाही, वरही फेकेंद्र आणि खालीही फेकेंद्र असंच सगळं चित्र आहे. परंतु अशा सगळ्या स्थितीतही निव्वळ आणि निव्वळ दंडेलशाही करणं आणि दडपशाही करणं हे पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे.
एक फेक नरेटिव्ह, एक चुकीचा विमर्श जनतेमध्ये टाकण्याचा प्रयत्न करताय. त्यांनी आपल्या एजन्सीमार्फत सर्वेक्षण केलं आहे, त्यांना हे माहिती आहे की 51%च्या वर मतं घेऊन महायुती जिंकणार आहे. मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, सारं जिंकणार आहे. ज्या मतदार यादीवर महाविकास आघाडीने 31 सीट जिंकल्या लोकसभेच्या, तीच मतदार यादी विधानसभेला होती, तीच मतदार यादी नगरपालिका महानगरपालिकेला असणार आहे. काही नवीन तर यादी तयार केली नाहीये आणि त्यामुळे तुम्ही जिंकले तेव्हा ती यादी तेव्हा आक्षेप नाही घेतला.
आपण पाहतो आहोत की महायुतीमध्ये शिवसेना आहे, भारतीय जनता पक्ष आहे, त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या सुद्धा भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, त्या पक्षांच्या सुद्धा जिल्हावार बैठका होत असतानाच तशा पद्धतीच्या भावना कार्यकर्ते त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. परंतु अंतिमतः आजही समन्वय समितीची बैठक आहे, या संदर्भामध्ये आम्ही सखोल चर्चा करू. जिल्ह्याने आढावा प्रत्येक तिन्ही पक्षाचा झाला, मित्र पक्ष अजून इतरही आहेत, त्या सर्वांचा आढावा घेतल्याच्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, मुख्यमंत्री एकनाथराव यांच्याजवळ आम्ही जरूर चर्चा करू आणि त्या अनुषंगाने एक धोरणात्मक निर्णय राज्य पातळीवरती त्या ठिकाणी निश्चितपणाने होईल.
आता ते आता कुठला रंग, आता कुठल्या कुठल्या ठिकाणी ते हिंदू मुस्लिम अशा प्रकारचा जातीय रंग देतील. सत्तेवर येण्यासाठी ते फक्त जातीय कार्डच वापरतात. शेतकरी, विकास कामं हे सगळं बाजूला ठेवून आता फक्त प्रत्येक ठिकाणी, आता मला आश्चर्य वाटतं म्हणजे मतदार यादीमध्ये सुद्धा आता धर्म शोधायला लागले असतील, हे सर्वात दुर्दैव आहे. पण एक बरं आहे की त्यांनी एक कबूल केलेलं आहे की मतदार यादीमध्ये दुबार नावं आहेत, याचा अर्थ ते सुद्धा मान्य करतायत. मग आमचं तेच म्हणणं आहे, आम्ही फक्त धर्माला नाव दिलेलं नाही, आमचं म्हणणं आहे की सर्व मतदार यादीमधले जेवढे दुबार नाव आहेत तेवढी रद्द करा अशी आमची मागणी आहे.
माझं बरेच वेळा त्यांना अभिनंदन करायला लागेल.
उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिका जिंकल्यानंतर महायुती, माझं पुन्हा एकदा अभिनंदन त्यांनाच करावं लागेल. उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तंतरली आहे, ते आता उघडे पडलेत, उताणे झालेत. आतापर्यंत एक कथानक आणि नरेटिव्ह करायचा प्रयत्न करत होते की दुबार मतदार आणि त्यातना मतदार यादीतला घोळ आणि त्यातना भाजप किंवा महायुतीचा विजय, ही त्यांचं कथानक आता उघडं पडलंय, डिस्ट्रॉय झालंय. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे, महाविकास आघाडी यांचे पक्ष उताणे पडले आहेत आणि त्यामुळे त्यांची तंतरली आहे.